बेशिस्त पार्किंग, सिग्नल तोडणे आदींसह वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या एक हजार सत्तावन्न वाहनधारकांवर शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीने कारवाई करत आठ लाख तीस हजार दोनशे पन्नास रुपयाचा दंड वसूल करण्यात आला. तर मद्यप्राशन करून वाहन चालविणाऱ्या अडतीस जणांवर कारवाई करत गावभाग, शिवाजीनगर व शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले असल्याची माहिती शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार यांनी दिली. काही दिवसांपूर्वी टेम्पोतून धोकादायकरित्या बिमाची वाहतूक करताना झालेल्या अपघातात दुचाकीस्वार मृत्यू झाला. त्यानंतर वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश पोलीस उपाधीक्षकांनी दिले होते. त्या अनुषंगाने भविष्यात असे अपघात घडू नयेत यासाठी धोकादायकरित्या बिमांची वाहतूक करणाऱ्या एक्क्याऐंशी वाहनधारकांवर दंडात्मक कारवाई करत चोपन्न हजार पाचशे रुपयाचा दंड वसूल केला आहे. त्याचबरोबर भरधाव वेगाने वाहन चालविणे, ट्रिपल सीट वाहन चालविणे, विना परवाना विना नंबर प्लेट वाहन चालविणे, सीट बेल्ट न लावणे, सिग्नल जंप करणे, वनवेतून वाहन चालविणे, बेशिस्त पार्किंग करणाऱ्या वाहनधारकांवर कारवाई सुरू आहे. यामध्ये एक हजार सत्तावन्न वाहनधारकांवर कारवाई करत आठ लाख तीस हजार दोनशे पन्नास रुपयाचा दंड वसूल करण्यात आला आहे.